मला इथून ही जे कंबर होती ना, इथून तर इथपर्यंत मला हे झालं होतं.
हं.
इथून इथपर्यंत उठताच येत नव्हतं मला, पूर्ण झोपूनच होते.
म्हणजे पूर्ण पाय दुखायचा?
कमरेपासून पूर्ण गेले होते पाय.
एकच पाय का दोन्ही पाय?
दोन्ही पण.
दोन्ही पायाला त्रास होता. बरं.
दोन्ही पण. एका पायामध्ये गुडघ्यात गॅप होता, फ्रॅक्चर झालं होतं.
बरं.
आणि इकडून हे दोन्ही पण गुडघे ना, ते शिवाय मशीनचं काम करत होते ना मी, तर कंटिन्यू असं बसूनच काम होतं ना माझं.
बरं. हां. बरं, बरं.
तर मग गॅप पण सांगितलं होता डॉक्टरनी. आणि इथून पुढं पूर्ण खाली उठता येत नव्हतं मला.
अच्छा. काय अ, चा हं.
कारमध्ये जेव्हा आलते ना तुमच्याकडे, तेव्हा मी कारमध्ये झोपूनच आले होते.
झोपून आलात तेव्हा?
हां.
अच्छा. चालणं फिरणं वगैरे किती होतं? नव्हतं.
काहीच नव्हतं, पूर्ण झोपूनच होते. मग इथं आपण ट्रीटमेंट घेतली आणि त्याच्यानंतर थोडंसं एक आठ दहा दिवस तरी लागले.
हां. काय रिपोर्ट्स वगैरे केले होते अगोदर? काय
आधी एक्सरे काढला होता, सोनोग्राफी काढली होती, सगळं केलं होतं. गॅप वगैरे सांगत होते, पण ती ट्रीटमेंट घेतली, पण त्याने काही एवढं काही
काय गॅप सांगितला? पुढे काय करायला लागेल असं काही सांगितलं नव्हतं?
नाही.
काहीच नाही, फक्त मेडिसिनच दिल्या होत्या.
मेडिसिन घेतलं ना तेवढ्या पुरता आराम पडायचा, नंतर त्याचा पॉवर गेला की परत ते दुखायचं.
हं. हं. अच्छा, अच्छा.
असं सहा महिने तरी बाहेर घेतली होती. अगोदर शिर्डीला पण गेले होते, शिर्डीला ट्रीटमेंट घेतली होती.
बरं, बरं. अच्छा.
पण जेव्हा इथं आले तुमच्याकडे.
आपला ॲड्रेस कसा मिळाला होता?
हां, ॲड्रेस ते संगीता दिसगज आहे भेंडळ्याची, माझी पॉलिसी होल्डर आहे, तिने मला सांगितलं होतं.
ॲड्रेस कसा मिळाला आपला? बरं. अच्छा, अच्छा.
तिचा मानेचा मणक्याचा गॅप होता ना, तिला बेल्ट वगैरे लावला होता.
हां. हं.
तिचे पण एक्सरे सोनोग्राफी सगळंच झालं होतं.
अच्छा.
तर तिला पण इथं फरक पडला.
अच्छा, अच्छा.
मग तिने सांगितलं मला.
त्यांनी सांगितलं होतं. अच्छा. आपण इथे किती वेळेस केली ट्रीटमेंट तुम्हाला?
एकदाच केली, एकच वेळा, एकच वेळा.
एकदाच केली होती. मग त्या ट्रीटमेंटमध्ये बदल काय काय जाणवला तुम्हाला?
म्हणजे मला चालता यायला लागलं चांगल्यापैकी.
हं.
चालता येत नव्हतं ना पहिले, आता सरळ चालायला लागले. पहिले तरी वाकडे चालत होते, आता काहीच नाही, कोणतंच मेडिकल नाही.
अच्छा. मेडिसिन वगैरे काही खाताय का आता सध्या? काहीच नाही. आपल्याला आपण ट्रीटमेंट तुम्हाला किती वेळेस सांगितली होती करायला?
जर नाही फरक पडला तर दुसऱ्यांदा यावं लागेल म्हणे, पण
हां, म्हणजे साधारण तीन चार वेळेस, चार पाच वेळेस सांगतो आपण प्रत्येकाला.
पण नाही, एकच वेळा आली मी.
आपण एकदाच केली होती. आता ट्रीटमेंट करून किती दिवस झाले आपल्याला?
दोन वर्ष झाले असतील ना, दोन वर्ष झाले. दोन.
दोन वर्षापासून तुम्हाला त्रास नाहीच आता?
काहीच त्रास नाही, बिलकुल नाही.
अच्छा.
उलट माझा त्रास कमी झाल्यामुळे मी बाकीच्यांना सांगायला लागले.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा.
वडिलांना सांगितलं, आता आईला पण आणायचं आहे.
हां.
बाबा आहेत माझे.
<chuckles> चालेल का? ठीक आहे.
Thank you sir.
हां.